निवडणूक आयोगाच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आज जळगावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आज दिनांक 7 फेब्रुवारी बुधवार रोजी 12 वाजता अजित पवार गट आनंद साजरा करत असताना याच चौकात दुसऱ्या ठिकाणी शरद पवार गटाच्या वतीने निदर्शनं करण्यात येऊन अजित पवार यांच्याविषयी आक्षेपार्ह शब्दाचा वापर करत घोषणाबाजी करण्यात आली. अजित पवार यांच्याविरुद्ध अपशब्द वापरून घोषणाबाजी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांसह 18 जणांच्या विरोधात अजित पवार गटाच्या वतीने जळगावातील रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित पवार यांच्या विरोधात आक्षेपार्ह भाषेत घोषणाबाजी करणाऱ्या शरद पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विरोधात यावेळी गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे रामानंद नगर पोलीस ठाण्यात एकत्र आले. शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांनी तक्रार दिली असून या संदर्भात राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील व राष्ट्रवादीचे विधी सेलचे पदाधिकारी कुणाल पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ठिकाणी तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आला होता, काय नेमका गुन्हा दाखल केला?
काल मान्य निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबत जो निकाल दिला तो आमच्या म्हणजे अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला असून संविधानिक पद्धतीने सर्व निर्णय झाले. त्याचा आज आनंदोत्सव मनवण्यासाठी आज आम्ही जळगावातील आकाशवाणी चौकात येथे सर्व कार्यकर्ते जमून फटाके फोडण्यात आले व आमचा आनंदोत्सव आम्ही साजरा केला. समोर आम्ही आनंदोत्सव करत असताना समोरील राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी व त्यांच्या काही जिल्हाध्यक्षांनी येऊन मान्य दादांविरुद्ध चुकीचे शब्द वापरून त्या दादांचा असंवैधानिक शब्द व वाक्यरचना वापरून दादांचा एका प्रकारे बदनामीच करण्यात आली. त्या पद्धतीचा आम्ही आज गुन्हा दाखल रामानंद पोलीस स्टेशनला करण्यासाठी आलेलो आहोत.
काय कलमांवर गुन्हा दाखल झाला आणि पुढची काय मागणी असणार आहे तुमची?
वकिलांना.
आमची मागणी अशी आहे की जे काही शब्द आहेत, पवार साहेबांना आम्ही श्रद्धास्थान पहिलेही मानत होतो, आताही मानतो आहेत आणि आम्ही जे आंदोलन करत होतो, संविधानिक पद्धतीने करत होतो, त्या ठिकाणी काही लोक येऊन तिथे अजितदादांबद्दल अपशब्द वापरले, त्यांच्या चरित्र्याचं हनन होईल असं त्यांचं वाक्य त्या ठिकाणी त्यांनी वापरलं. म्हणून आज आम्ही इथे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान 504, 505 प्रमाणे, IPC प्रमाणे आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 112 प्रमाणे कायदेशीर तक्रार दिलेली आहे.
पुढची काय मागणी राहणार आहे तुमची?
आता पुढचा तपास जो तपास अधिकारी असतील ते तपास करतील आणि ते त्यांना अटक होईल किंवा त्यांना ते काय नोटीस द्यायचं ते काम पोलिसांचं आहे.
आम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोक वक्तव्य करताय, आम्ही हे हाणून पाडणार, अशा पद्धतीनं आम्ही सहन करणार नाही. आम्ही एकदा आता आम्ही त्यांचं बघितलं, परंतु आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही संविधानाला मानतो, त्याच्यामुळं आम्ही गुन्हा दाखल करायला आलो. पण याच्यानंतर आम्ही अशा पद्धतीचे आरोप आमच्या नेत्यावरती आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही जसंच तसं उत्तर या समोरच्या पार्टीला आमचं असेल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.